नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज दिलासादायक व आनंदाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. आनंदाची बातमी, या कर्मचाऱ्यांना वेतन वाढ तसेच मानधनात वाढ, हा निर्णय एक मे दोन हजार पंचवीस पासून लागू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्यातील कर्मचाऱ्यांना खुशखबर व दिलासा देणारी बातमी. या कर्मचाऱ्यांचे मानधन वाढ करण्यात येत असून त्यांना एक मे दोन हजार पंचवीस पासून वेतन वाढ लागू करण्याच्या संदर्भात महत्त्वाची न्यूजचे स्पष्टीकरण. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी मित्रांनो, आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील अनेक अशासकीय खाजगी माध्यमिक विद्यालयात प्राप्त माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये काही ठराविक विषयासाठी पूर्णवेळ शिक्षक उपलब्ध नसतात. अशा वेळी त्या विषयासाठी अर्हता प्राप्त शिक्षकांची नियुक्ती दिली जाते. घड्याळी तासावर म्हणजेच एक किंवा दोन तासांच्या कामासाठी मानधन देऊन नियुक्ती करण्यात किंवा देण्यात आलेली असते. हे शिक्षक आता घड्याळी तासावर कार्यरत आहे. मानधन अतिशय अल्प देण्यात येते, त्यामुळे आता त्यांना जीवन जगणे कठीण जाते. याबाबत काय निर्णय घेतला आहे या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. राज्य सरकारने एक मे दोन हजार पंचवीस पासून घड्याळी तासावर नेमलेल्या आणि नियुक्त केल्या जाणाऱ्या शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय लागू होण्याच्या अगोदर जुने मानधन प्रति तासाला माध्यमिक विभागात एका तासाला जुने दर एकशे वीस रुपये होते, तर नवीन दर दोनशे पन्नास रुपये प्रति एका तासाला मानधन वाढवण्यात आले आहे. म्हणजे येथे एकशे तीस रुपयाचे माध्यमिक विभागात मानधन तत्वावर नियुक्त शिक्षकांना मानधन वाढ करण्यात आली आहे. तसेच उच्च माध्यमिक विभागामध्ये कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मानधन तत्वावर नियुक्त केलेल्या शिक्षकांना जुने मानधन एकशे पन्नास रुपये निर्धारित केले होते आणि एकशे पन्नास रुपये निर्धाराने मिळत होते. आता यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आली असून उच्च माध्यमिक विभागात मानधन तीनशे रुपये करण्यात आले आहे. म्हणजेच उच्च माध्यमिक विभागातील मानधन तत्वावर नियुक्त शिक्षकांना एकशे पन्नास रुपये मानधन वाढवण्यात आल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे निर्णय देताना खालील अटींना विशेष प्राधान्य देण्यात आले आहे. एक, घड्याळीच्या तासावर नियुक्त शिक्षकांना पूर्णवेळ शिक्षकांमध्ये पात्रता किंवा अर्हता व्यावसायिक पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच अशा उमेदवारांना नियुक्ती करण्यात येणार आहे. हेच अर्हता प्राप्त असणारे शिक्षक आवश्यक आहे. दोन, घड्याळी तासावर नियुक्त शिक्षकांना वरील प्रत्येक महिन्याला नियमित मानधन देण्याची जबाबदारी शिक्षण संचालक माध्यमिक व प्राथमिक विभाग पुणे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. तीन, हा नियम राज्यातील अनेक घड्याळी तासिकावर काम करणाऱ्या व नियुक्त अशा कर्मचाऱ्यांना शिक्षकांना दिलासादायक बातमी असून अशा शिक्षकांना योग्य मोबदला मिळेल व गुणवत्ता देखील सुधरेल अशी प्रकारची निर्णय घेण्यात आला आहे किंवा अशा प्रकारच्या महत्वाची बातमी आहे. वेतन वाढ संबंधित पदोन्नतीनंतर निश्चित करताना वाढीव वेतन वाढ देणे निर्णय आवश्यक आहे. म्हणजेच पदोन्नतीनंतर वेतन निश्चित करताना वाढीव वेतन देणे महत्त्वपूर्ण शासन निर्णयात सांगितले आहे. पदोन्नती दिल्यानंतर निश्चित करत असताना एक काल्पनिक वेतन वाढ देणे. ग्रामविकास विभागाने यामार्फत तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर ग्रामविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार शिक्षक पदावर पदनियु पद उन्नती किंवा प्रमोशन दिल्यानंतर त्यांना एक काल्पनिक वाढ देण्याची तरतूद करण्यात आली आहे. काही अटी व शर्ती यामध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम अकरा मध्ये नमूद करण्यात आलेल्या तरतुदी तरतुदीनुसार नवीन पदावर नियुक्त केल्यामुळे त्यांच्या कर्तव्यापेक्षा त्यांना जबाबदारीपेक्षा अधिक जबाबदारीचे कर्तव्याचे पद येत असते आणि दोन प्रवर्ग ब संवर्गात वरच्या दर्जाचे नसणारे सदर कर्मचारी धारण करत असेल तर त्यास पदास वेतन निश्चिती करताना समयी प्रथम श्रेणीतील प्रारंभिक वेतन हे खालच्या पदाच्या टप्प्याला जे वेतन असेल त्या टप्प्याला वेतन वाढ एक मे रोजी मिळाल्यानंतर वेतनमधील काल्पनिक वेतन वाढ हे सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मागील वेतन वाढ इतकी रक्कम दिल्यानंतर जे मानवी वेतन वाढ देण्यात येईल त्याच्या वरच्या टप्प्यावरील वाढ निश्चित करण्यात येईल करिता अशी बाब नमूद करण्यात आली आहे. वरील सेवा नियमित प्राधान्याचा विचार करताना पदवीधर प्राथमिक शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख अशा पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर कर्तव्य आणि जबाबदारी यामध्ये वाढ होत असते. यामुळे पदवीधर प्राथमिक शिक्षक व प्राथमिक मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख यांना नियुक्त केल्यानंतर सदर शिक्षकास वेतन वाढ देऊन वेतन निश्चिती करण्याचे निर्देश शासन स्तरावरून देण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. संबंधित शासन निर्णय पुढील प्रमाणे पहा आणि वाचा. हा मी स्क्रॉल करतो, हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.